हे आहेत भूमचे बहुरूपी मोहन शिंदे. गेली 35 वर्ष ते विविध रूपे करून आपली कला सादर करीत आहेत, आपले कुटुंब चालवित आहेत. यापूर्वी त्यांनी बजरंगबली, गणपती, महादेव अशी विविध रूपे परिधान करून लोकांचे प्रबोधन, मनोरंजन केलं आहे. सोलापूरच्या पूर्व भागातील कर्णीनगर परिसरात ते फिरताना मेट्रो न्यूजसमोर त्यांनी आपली जीवनकथा सांगत विनोदी गोष्टी सादर केल्या. पाहूया ते काय म्हणाले.
जर मी बी पहिला हवालदार होतो, लाच घेताना पकडले साहेबांनी की डायरेक्ट PI म्हणून पाठवला होता इकडं. पण कामं चांगली करतो मी. आरोपी मागं मी मोहर असतो, स्पीड जास्त आहे माझे. त्या कारणाने आता काय झालं सर, मी बी परवा 1.5 एकर जमीन घेतली गावाकडे. 1.5 एकरात 14 हिरी पाडून इकडे निघून आलो. छपरीवर पाईपलाईन केले, माळावदार हिर पाडले, पत्र्यावर ऊस लावला, चुलीला मोटर बसवले, जातीवर पाईपलाईन केले, झाडावर बैलं बांधली, खाली वैरण टाकली, टोटल बागात करून टाकलं. आता हे लग्नाची गोष्ट आहे, कारण आता सासऱ्यांचं लग्न आहे सर यावर्षी. सासऱ्यांचं लग्न, सासूंचं जावळ, अजून सासूंचं नाव ठेवायचं आहे मला आता. त्या कारणाने चला काकू चालायचं, लग्नाला जायचं, कुत्री घ्यायची काकाला, पोरं बांधायची खांबाला, मुसळ घ्यायचं दाट टोकराला, भीतीचा पोतारा तोंड पुसाला आणि लवकर निघायचं लग्नाला. लोगो लोगो पळायचं, चिकोल बघून लोळायचं, चिकोल गेला डोळ्यात, लाडूचं टोपलं आमच्या गळ्यात.